नंबर. हॅलो.
हॅलो दादा.
हा.
ते आश्चर्यचकित काय होऊ नकोसा, तुम्हाला गड्यांचा फोन येत असतील, आज बाईचा फोन आलाय म्हणून.
बर, हा.
मग ते 15 मिनिट राहिल्यात, वेळ सपायच्या आधी एक खेळ घ्या की माझा.
वेळ सपायच्या आधी खेळ घ्या, काय, कशाबद्दल का?
काय सांगायचं दादा तुम्हाला, घरातली अडचण, किती राबायचो सांगा की जरा.
हा?
नवरा रात दिवस राबतोय, मी रात दिवस राबतोय, तरी काय हाताला यश येईना झालंय.
बर.
मग नवरा तर किती राबणार सांगा, राबून राबून आकाशकंदील सारखा होता, काडीपिटी सारखा झालाय, साबणासारखा झिजलाय बघा तो.
मग तो साबणासारखा झिजलाय तर तुम्ही मला काय सांगायला आणि कसला खेळ घ्यायला लावलाय?
अहो, घ्या की एक माझा खेळ, असं करू नकोसा हो.
बरं, सांगा काय आहे?
ते 41 चौकडा आणि चौक्या नव्या ओपन घ्या की तेवढा.
41चा चौकडा आणि चौक्या नव्या ओपन?
होय, नवऱ्यासाठी हो, किती राबायचं सांगा. ती पलीकडची बाई पण खेळत होती.
हा.
म्हणलं मला जरा शिकवा हो ताई, म्हणल्यावर आम्ही 3 दिवस झालं बसून काढले बघा.
मग चौक्या नव्या फिक्स आहे?
होय, फिक्स आहे, आम्ही त्यातच आहे, 3 दिवस झालं हो. माझं गणित चांगलं आहे नाही, त्यामुळे जरा मला जमल असं वाटलं हो.
तर न जाम काढलाय म्हणा, म्हणजे कष्टासोबत तुम्हाला नशिबाची साथ पाहिजे.
होय, किती सारखं कष्ट करायचं सांगा.
बर बर, एक मिनिट थांबा. चौक्या
चौक्या नव्या ओपन.
हा.
आणि 41चा चौकडा. आणि 44चा पण एक 100 घ्या.
हा ना, मोठा खेळ आहे की.
आणि जॅकपॉट तुमच्या ह्यानं लावा की जरा, असं बहीण समजून.
बहीण समजून मी जॅकपॉट लाव?
हा, जरा लावा की, मला आता एवढा अनुभव नाही हो, म्हणून म्हणाले.
जॅकपॉट एक लावतो. मग भावाला काय आहे का त्यातलं चहा पाणी?
बघूया की दादा, लागल्यावर मग बघूया की. पहिल्यांदा लावालय हो, म्हणून म्हणलं बहीण समजून एक तुमच्याकडनं लावा.
मग तेच म्हणलं तुम्हाला, पहिल्यांदाच लावायला एवढं जाम कसं काय टर्न काढलाय? चौक्या नव्या ओपन येणारच असं वाटालय.
होय, येणारच वाटते हो. म्हणजे किती बघा, किती दिवस झालं यातच आहे आम्ही तिघी जण.
बरं बरं, तिघी बसून चौक्या काढलाय.
होय, मग तेवढं लावा, तुम्हासनी पण जरा माहिती असली तर विचारून ते.
अहो, कुठल्या आकडेवाल्याला फोन लावलाय काकू? मी का मग आकडेवाला आहे मी? मला रॉंग नंबर लावलाय असं सांगायला सगळं.
राँग नंबर आहे?
मग काय तर.
मग सांगशीला का नाही हो मगाच्यान, माझी पाक आबरू गेली बघा.
काय आबरू जायचा काय संबंध आहे? मी काय रेकॉर्डिंग, हा बघा, आता मजा आहे बघा. एक मला एक 700-800 रुपये चहा पाण्याला देता का बघा, नाही तर ही रेकॉर्डिंग रेडिओला आणि व्हिडिओला पाठणार बघा टीव्हीला.
अय, म्हणची बिनशील की आकड्यासारखं वाकडा करीन तुला.
का?
मग कशाला सांगा लागलायस रेकॉर्डिंग आणि हे करतो आणि ते करतो?
तुम्ही मला फोन लावून कशाला? मी सभ्य घरातला साधा सरळ आणि सात्विक जेवण जेवणारा माणूस आहे मी. तुम्ही मला आकड्या बिकड्याच का फोन लावला? मला कोण
मग तुम्ही म्हणशीला का नाही ताई, असं काय म्हणू नकोसा, चुकीचा नंबर आहे. मी कशाला एवढं सांगितलं असतं सांगा.
तुम्ही सुरुवातीलाच मला म्हणला होता नशिबाची जोड पाहिजे, कष्टाची साथ पाहिजे आणि मग चौक्या ओपन पंजाब.
अहो, विचारायचं हो, कुठं लावलायसा ताई, रॉंग नंबर आहे तुमचा.
नाही, नाही.
मी काय बोलत गेलो, तुम्ही म्हणशीला तसं.
उद्या 7 वाजता रेडिओला ऐका कॉमेडी आणि
ओ ए, तसलं काय करू नकोस बाबा तू.
नाही नाही, त्यात तुमची मजा बघा तुमची आता.
माझा संसार मोडा उठलायस काय तू?
नाव कुठं घेतलाय तुम्ही? काय नाव घ्यायचं काय समज, संसार मोडायचा काय समज आता टर्न
माझा आवाजावरनं ओळखणार नाहीत काय मग?
मग तुम्ही जरा वेगळा आवाज काढायचा, मला काय करायचं आता? हा?
तसं काय करू नकोस बाबा तू, पाया पडतो तुझ्या.
हा, मग हे करा मग, चौक्या ओपन पंजाब ओपन काय करताय बघा, दुसरीकडे लावा जावा मग, हा?
लावू नकोस बाबा, तेवढं ठेवतो बाबा.
हा हा.